हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आपण बनवणार आहोत एक वेगळी रेसिपी. साधीच भाजी आहे पण थोड्या वेगळ्या पद्धतीने आहे. तर घरून आलेल्या आहेत आपल्याला शेवग्याच्या शेंगा आणि छान आहेत, मस्त जाड आहेत वगैरे. तर हे आपण आता कुकरला डाळीसोबत शिजवून घेतलेले आहेत. डाळ, शेवग्याच्या शेंगा आणि त्याच्यासोबत टोमॅटो, थोडी हळद वगैरे टाकून मी शिजवून घेते. थोडं मीठही टाकलं होतं कारण शेंगांच्या आतमध्ये जावं म्हणून. आणि वेळेवर ते व्यवस्थित बंद करायचं, नाही तर शेंगा एक खूप जास्त शिजू शकतात डाळीसोबत. तर भरपूर सारा कढीपत्ता, कोथिंबीर, आलं, लसूण हे आपण घेतलेलं आहे. जर तुम्हाला एकत्र अंदाज येत नसेल तर शेवग्याच्या शेंगा वेगळ्या शिजवून घ्याव्यात आणि डाळ टोमॅटो वेगळं शिजवून घेतलं तरीही चालेल. तर आता आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगांची भाजी किंवा आमटी म्हणतात काही काही ठिकाणी याला, जी आपण तूर डाळीच्या डाळीसोबत बनवणार आहोत. शेवग्याची तर तशी वेगवेगळ्या पद्धतीने लाल मिरचीची पातळ सुकी किंवा मग मसाल्यातल्या काळ्या वाटणाच्या सुद्धा बनतात. पण या पद्धतीने जर आमटी बनवली तर ती जास्त खायला छान लागते. तर त्यासाठी मी अगोदरच वॉश करून एक भांडं ठेवलं होतं, त्याचं पाणी वगैरे सगळं गेल्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये थोडंसं ऑइल ॲड केलेलं आहे. अगदी बनवायला सोपी रेसिपी आहे, एकदम चवदार लागते. आणि तसंही शेवग्याच्या शेंगा तर खूप आयुर्वेदिकच आहेत. त्याच्या पालाचीही भाजी बनते, झाडाचा जो पाला आहे आणि शेवग्याच्या शेंगा किंवा शेवग्याचा पाला असू दे, ते दोन्ही गोष्टी खूपच आयुर्वेदिक आहेत आपल्या शरीरासाठी. मेडिसिनल थिंग्ससाठी त्याचा खूप जास्त यूज केला जातो. तर शक्यतो आपल्या खाण्यामध्ये ते असावं. आठवड्यातून दोनदा जर शेवगा खाण्यात गेला तर बेस्टच आहे. आता इकडून शेवगा आणायचा म्हटला तर एकतर त्या शेंगा एवढ्या चांगल्या नसतात, पण खूप बारीक असतात. पण तरीही आता काय करणार, ॲडजस्ट तर करावंच लागतं. पण आता हे गावाकडून आलेला होता त्याच्यामुळं मग छान होता, त्याला भरपूर सारा गर होता. मग आता म्हटलं याला करूनच टाकावं. त्यासाठी आता आपण घेतलेला आहे खलबत्ता, दगडी खलबत्ता. त्याच्यामध्ये आपण थोडंसं लसूण आणि आलं ॲड केलेलं आहे. आता ते आपण टेचून घेऊयात. आणि हे टेचत असताना मग नंतर मला लक्षात आलं की आता आपण याच्यामध्ये आलं लसूण जर टेचत असू तर त्यासोबतच थोडंसं कोथिंबीर वगैरे जरी आपण ॲड केली तर अजून जास्त वाटून केलेली कोथिंबीरची चव छान येते. त्याच्यामुळे मग मी नंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड केली. छान पद्धतीने मी ते वाटून घेतलं किंवा मिक्स करून घेतलं, ठेचून घेतलं आणि त्यानंतर ना आपण हे आपल्या भाजीसाठी यूज करणार आहोत. याच्यामध्ये बनवल्यानंतर मग चव खूप छान लागते. आता मी वारंवार सांगते आहे, नक्की ट्राय करून बघा. खरंच टेस्ट खूप जास्त, आपण म्हणतो ना की एक लेवल अप होत आहे. तोपर्यंत आपलं तेल गरम झालं होतं भांड्यातलं. तर आता आपण फोडणी टाकायला सुरुवात करूया. आता मातीच्या भांड्यामध्ये आपण बनवणार आहोत आज शेवग्याच्या शेंगांची आमटी. आता ही आमटी बनवण्यासाठी खूपच थोडे इन्ग्रेडियंट लागतात किंवा सामग्री लागते, पण ह्याच्यातलं एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती घालायची किंवा आपण म्हणतो ना हिरो इन्ग्रेडियंट, तर तो काय आहे मी तुम्हाला त्यावेळेस सांगेल ज्यावेळेस तो मी टाकणार आहे. बाकी तर इन जनरल आपण फोडणी टाकतो त्या पद्धतीचीच फोडणी आहे. तेल थोडं गरम झालं, त्याच्यामध्ये मी मोहरी टाकली. आता मी मोहरी तडतडण्याची वाट बघते आहे. एकदा का आपली मोहरी तडतडली त्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये जिरे वगैरे ॲड करूया.
तर आता आपली मोहरी तडतडून शांत होत आहे, तर त्यामध्ये आपण थोडेसे जिरे ॲड करूयात आणि जिऱ्याला फोडणी बसल्यानंतर ना मग बाकीच्या गोष्टी आपण ॲड करूयात. चला, ही फोडणी छान अशी कडक बसू द्यायची. इन जनरल आपली जे मेटलच्या भांड्यात जशी फोडणी बसते किंवा ते भांडं पटकन तापतं, तेवढं पटकन हे भांडं तापत नाही, थोडासा टाईम घेतं, बट एकदा तापलं तर पटकन होतं आणि त्यानंतर ना मग तुम्हाला जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे मातीच्या भांड्यांमधून थोडे तुमचा गॅससुद्धा सेव्ह होतो. चला तर आता ही फोडणी बसतीये तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. आता ह्या शेवग्याच्या ज्या शेंगा आहेत ना, हे लहान मुलांना जर तुम्ही आठवड्यातून 2-3 वेळा जर याचं सूप किंवा याची भाजी तर मुलं खात नाही शक्यतो, पण तुम्ही डाळीसोबत ह्या उकळल्या आणि त्यानंतर पूर्ण त्याचं स्मॅश करून ते जे डाळीचं पाणी आहे ते एकत्र काढलं आणि ते जर मुलांना पाजलं तर त्यांच्या आरोग्यासाठी खूप हेल्दी आहे ते. शक्यतो जी 6 महिन्याची वरची मुलं आहेत त्यांना ते त्याचं फक्त पाणी गाळून पाजलं जातं आणि ते खूप पौष्टिक आहे त्या मुलांच्या वाढीसाठी. आपली ही जिरे मोहरीची फोडणी झाल्यानंतर ना आपण जे वाटण तयार केलं होतं, आलं, लसूण आणि कोथिंबीर वाटून, तर ते मी ॲड केलंय. छान असं हलवून घेतलंय, मस्त असा स्मेल येतो या फोडणीचा. आता हे जे आपण यामध्ये ॲड केलेली वाटण आहे ते सुद्धा तेलामध्ये छान असं मिक्स होऊ देतोय. त्यानंतर ना आपण पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूयात. आमच्या घरी तर सगळ्याच पद्धतीच्या भाज्या आवडीने खाल्ल्या जातात, त्यामुळं मग आम्ही बनवताना आवडीनेच बनवतो. त्याच्यात गेला खूप सारा कढीपत्ता, कढीपत्ताही घरून आलेला आहे, गावरान आहे, खूप छान टेस्ट आहे. आणि तसंही तुम्हाला माहितीच आहे कढीपत्ता आणि कोथिंबीर हे माझे खूप आवडीचे पदार्थ आहेत, त्यामुळे मी ते भरपूर असे टाकते त्याच्यामध्ये, त्याने टेस्टही छान लागते. आणि मला होतच नाही जर कढीपत्ता आणि जर आपल्याकडे कोथिंबीर नसेल तर मला त्या भाजी जास्त टेस्ट देत नाही, त्यामुळे मग मी त्याचा भरभरून असा वापर करते. आणि तसंही आपल्याकडे घरून आलेलाच होता कढीपत्ता, कोथिंबीर आणि शेवग्याच्या शेंगा, तर म्हटलं चला आज ताजं ताजं भाजी बनवून टाकूयात. कुठलीही भाजी जशी ताजी बनवली ना तर तिची टेस्ट खूप छान लागते. ज्यावेळेस शेतीतून माल निघतो मग तो भरला जातो, तिथून इथे मार्केटपर्यंत येतो, मार्केटवरून वेंडर्सकडे येतो, मग आपण त्या वेंडर्सकडे जाऊन ते विकत आणतो, तोपर्यंत बराच टाइम निघून गेलेला असतो आणि त्यात ती मजा राहत नाही. गावाकडे गेलं ना तर शेतातून तोडून ताजं ताजं किंवा प्रत्येक फोडणीला तेल चढवलं की 2 मिनिटात जे कढीपत्त्याचं पान घेऊन आलं आणि टाकलं तर एकदम मस्त फोडणी बनते. एकदम रन टाइम गोष्टी काढल्या जातात आणि ॲज it is ताज्या जातात त्या भाज्यांमध्ये, तर त्याची टेस्टच काहीतरी और असते. त्यामध्ये थोडीशी हळद मी ॲड केली आहे, छान असं मिक्स केलेलं आहे आता. त्यानंतर ना आपण पुढच्या मटेरियलमध्ये टाकायला सुरुवात करूयात. आता याच्यामध्ये मी फक्त लाल तिखट टाकते, त्याने थोडंसं कलर वगैरे येईल यासाठी. आणि ही भाजी आहे, वरण नाही, जी की आपण चपातीसोबत खाणार आहोत, त्यामुळे हे थोडंसं स्पायसी असावं यासाठी मी त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट जास्त टाकले. त्यानंतर मी टाकलेलं आहे गोडा मसाला. मी जे म्हटलं होतं की इन्ग्रेडियंट एक महत्त्वाचा आहे, तर तो आहे गोडा मसाला. गोडा मसाल्याने ही भाजी खूप अफलातून लागते. त्यानंतर ना तुमच्याकडे घरी जर कांदा लसूण मसाला असेल तर थोडासा तो टाकू शकतात तुम्ही, जसं आता मी ॲड केला आहे. घरचा थोडा काळा मसाला त्याच्यामध्ये ॲड करू शकतात. पण लाल तिखट आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे गोडा मसाला ह्या आमटीला गेलाच पाहिजे, त्याने त्याची चव अजून जास्त वाढते. आता छान पद्धतीने हे मसाले आपण तेलामध्ये मिक्स करून घेऊया. सगळ्या तेलाला चांगले कोट होऊ देऊया ते मसाले आणि एकसारखी टेस्ट यावी यासाठी. त्यानंतर ना आता आपण जे आपलं वरण किंवा आपण आपली डाळ आणि शेंगा शिजवून ठेवल्या होत्या तर आपण ते आतमध्ये टाकूयात. त्या अगोदर मी तुम्हाला काही शेंगा दाखवते, कारण बघा हे एकदम व्यवस्थित स्टेटमध्ये, कुठंच त्या फुटलेल्या नाही आहेत किंवा जास्त शिजलेल्या नाही आहेत. नेहमी आपण 3 शिट्ट्या काढतो डाळीला, तर ह्या शक्यतो 2 शिट्ट्या वगैरे काढायच्या अंदाजे, जेणेकरून जास्त त्या शेंगा गाळ होऊ नयेत म्हणून. डाळ तर पुन्हा शिजणारच आहेत आता याच्या फोडणीमध्ये, त्यामुळे तर आता हळूहळू करून आपण त्याच्यामध्ये ते सगळं वरण आणि त्यासोबतच्या ज्या शेंगा आहेत त्या काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण आता हे फोडणीमध्ये हे सगळं मटेरियल टाकलेलं आहे. त्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. त्या अगोदर आपण एकदा मस्तपैकी हे भाजीला हलवून घेऊया. तुम्हाला दिसत असेल किती मस्त तर्री आलेली आहे किंवा किती मस्त त्याला रस्सा आलेला आहे. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार, कन्सिस्टन्सीनुसार तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवं आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता. मी थोडंसं पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे ऑलरेडी. ही भाजी बनवायला अगदी सोपी आहे, पण चवीला खूप छान लागते. एकदा नक्की बनवून बघा. कोणी कोणी या मसाल्यांसोबत थोडासा सांबर मसालाही ॲड करतं. तुमच्या टेस्टनुसार तुम्ही मसाले व्हॅरी करू शकता. आता लास्टला मी त्याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. मी आधी थोडंसं शेंगां शिजत असताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे आता मी टाकताना थोडं कमीच टाकलेलं आहे, कारण ते एकदाच जास्त होऊ नये. आणि शेंगा शिजताना मीठ टाकण्याचं कारण असं की त्याच्या आतपर्यंत ते उतरावं. आता झाकण ठेवून थोडा वेळ होऊ दिलं आणि त्यानंतर मग झाकण काढून बघतोय तर भाजीला उकळी छान आली आहे. पण आता तुम्हाला दिसत असेल हा थोडासा जो फेस आलाय हा मीठ कमी असल्यामुळे आलेला आहे. तर काही काही गृहिणी तर अशा की त्यांना वासावरून पण समजतं की मीठ तिखट याचा अंदाज. तर मला तर तेवढं काही जाणवत नाही, त्यामुळे मग मी टेस्ट वगैरे करते. पण हे नक्की की ह्या जो फेस आलाय तो थोडंसं मीठ कमी टाकल्यामुळं, आपण ऑलरेडी शेंगांना टाकलं होतं आणि पुन्हा जास्त होऊ नये त्यामुळे आपण कमीच टाकलं होतं. त्यानंतर मी टेस्ट करून थोडंसं मला हवं ते मीठ मी त्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता छान पद्धतीने आपलं जे वरण आहे ते उकळत आहे, आपली आमटी छान उकळतीये. आता ही आमटी झाल्यानंतर ना आपण आता सर्विंगला घेऊयात. आता थोड्या वेळापूर्वीच मी मीठ ॲड केल्यामुळे पुन्हा एकदा त्याला हलवून झाकण ठेवून थोडंसं व्यवस्थित उकळू देऊयात आणि त्यानंतर मग आपण लगेच सर्विंगसाठी घेऊयात.
काही भाज्या अशा आहेत की त्यांना मुळातच फेस येतो, तर त्यावेळेस त्याच्यात मीठ ॲड करायचं नाही, कारण तो त्यांचा गुणधर्मच आहे की फेस येतो ते भाजी शिजत असताना. तर त्या केसमध्ये जर आपण मीठ ॲड केलं तर ते खूप जास्त होऊ शकतं. बघा फेस कमी झाला, कारण त्याच्यात मिठाचीच कमी होते. तेही मी असं अंदाजे न टाकता थोडंसं टेस्ट केलं आणि त्यानंतर ना मग मी ॲड केलेलं आहे. अशा पद्धतीने आपली भाजी रेडी झालेली आहे. आपण आता ती वाटीमध्ये काढून घेऊया. भाजी खूप गरम आहे, मग एक प्लेटमध्ये वाटी ठेवते आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये मी आपल्या भाज्या शेंगा काढून घेतल्यात. हे बघा, मस्तपैकी चरचरीत चटपटीत अशी शेवग्याच्या शेंगांची आपली आमटी रेडी झालेली आहे. खायला एकदम रुचकर लागते, चविष्ट आहे, हेल्दी आहे. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला मला नक्की कळवा. आवडलं असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.